काय पावसात ना पावसात ना तर गडकिल्ले करेन मी, पण आता इथे गावाला तर जाऊ द्या. फक्त व्हिडिओ पूर्ण सावंतवाडी पर्यंत.
हा शोर असंच चालू राहणार पर्यंत.
मैनेजर और एच आर मैं अभी का अभी रिजाइन लेटर डाल रहा हूँ.
देवकुंड वॉटरफॉल धबधबा.
आणि फायनल आपण पोहोचलेलो आहोत सावंतवाडीला. हा पहिल्यांदा पिंक कलरचा नारळ बघितलाय. तर आज मी चाललेलो आहोत गावी मामाला बघायला. तर बाय बाय, पायम पारंतु प्रणाम करतो. चला त्या येतो, bye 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 त्या बाय बाय मोक्षू. हा, पडला रडतोय. चला काय येतो, चला. तर गाईस आता आमची ट्रिप चालू झालेली आहे आणि हा रडका पहिले नाही नाही बोलून आता इन मुमेंटला रेडी झालाय.
अरे भाई सीन सांगतो सीन सांगतो.
हा आई शपथ,
माझ्या घरातले आहेत ना फुल त्यांच्या पप्पांना घाबरतात माझे पप्पा, तर ना अण्णांना घाबरतात.
म्हणजे अण्णांना मागच्या ब्लॉग मध्ये बघितले असतील अण्णा कोण आहेत ते.
आणि ना त्यांनी ना लिटरली मी अण्णांना फोन लावला, अण्णांना रिक्वेस्ट केली की बाबा जाऊ द्या जाऊ द्या. त्यानंतर त्यांनी हो बोलल्यानंतर मला बोलले ठीक आहे जा, आणि मी दोन मिनिटात निघालोय कामावर ना येऊन.
आणि आता डायरेक्ट आम्ही जातोय मामाकडे. चलो let's go. आता पटापट जाऊन ट्रेन पकडू. आपली ट्रेन आहे कोकण कन्या एक्सप्रेस आणि आम्ही रिटर्न बसणार आहे म्हणून ही सगळी जरा धावपळ चालू आहे.
हॅलो, निघालीस?
सो आता पुढचे अपडेट मी द्यायचं आहे. पहिले ट्रेनमध्ये बसणं हे खूप मोठं इम्पॉर्टंट आहे आणि खूप मोठं चॅलेंज आहे.
मग कधी जाणार आहे?
काहीच आता आम्ही ठाण्याला पोहोचलेलो आहोत आणि ट्रेन जरा लेट आहे, अर्धा तास लेट आहे. आणि आपण आता रिटर्न मारणार आहे म्हणून ठाण्यावरनं रिटर्न जाणार आणि सी एस टीवरनं मग आपल्याला मग परत ते चालू होणार, मग आपण परत ठाण्याला येऊ. बघू आता पहिले जागा भेटली पाहिजे, हे जाम मोठं टेन्शन आहे. सगळं काय रेडी आहे, आम्ही पण फुल मजा मस्तीमध्ये जाऊ. तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा.
मी वरती बसलोय,
ट्रेन भेटलेली आहे आम्हाला आणि आता आम्ही चाललेलो आहोत ठाण्यावरनं. हे उपर का सीट, चप चपला ठेवलेल्या आहेत वरती.
खाली जागाच नाही वरती बसलो, मग खालती जागा नाही ना.
हे का. तर आता ही ट्रेन डायरेक्ट सी एस टी ला जाईल आणि सी एस टी वरनं मग आपल्याला रिटर्न आपला मेन प्रवास चालू होणार आहे.
दादा दादा
डबा चेंज केलाय आणि आम्हाला एक्सप्रेस डबा भेटलेला आहे, बघू शकतात. सब आकाश भाई की कृपा. आता काय इकडे येतोय.
सगळ्यांना घेऊन पडले ना मी.
पड पड बघू, पड पड.
हे थांबा, सीएसटी ला आले. हे बघ, सीएसटी ला आले. हा
तिथेच बस आता, तुला कोपरा पाहिजे होता ना. काय मला असं का वाटतंय की आम्ही ना थोड्याच वेळामध्ये खाली बसलेले आहेत,
आमच्या वैतागणार
वैतागणार आहे तसं मला वाटतंय. बघू पुढे काय होतंय ते.
आताशी सीएसटी लाच आहे आम्ही, अजून मुंबई सोडलेली नाही.
मग वाजले किती वाजले किती
वाजले दहा वाजून सात मिनिटं
दहा वाजले. तर सी एस टी म्हणजे आपल्याला ठाण्याला पोहोचायला म्हणजे दहा,
आणि आतापासूनच खालती बसलेल्या लोकांची तोंड वाकडे झालेली
कारण आम्ही ते डेंजरस शोर करतोय
आणि हा शोर असाच चालू राहणार पर्यंत.
पूर्ण सावंतवाडी पर्यंत.
अरे तुम लोग फोन तो किया होता.
नहीं नहीं, काम काम नहीं, रहने वाले इधर है, मतलब घर किधर है आपका? तुम्हारा अभी सी एस टी है इधर और अभी सी एस टी से डायरेक्ट मडगांव जाने वाले हैं.
ओइला रे पुत्तर, बदमाशी नहीं पुत्तर. आपके हुनर को बहुत बड़ा सलाम है.
अच्छा लगा इधर उधर मडगांव में क्या काम है? पत्थर तोड़ने का क्या?
चिर चिरे चिरे चिरे. और उसको कितना मिलता है आपको?
अच्छा ना, गोवा घूमने को मिलने.
कितना मिलता है ऐसा दिन का?
दिन का रोजी कितना रहता है? उतरने का रहता है
चौ क्या चौबीस सौ? अरे हम लोग भी ऐसा ही जा रहे हैं फिर.
तो कितना दिन का?
हम लोग को शामिल कर लो आपकी टीम में.
एक महीने में कितना कमाते
एक मंथ में कितना कमाते हैं एक महीने में?
सत्तर.
हैं? कितने महीने के बाद आते इधर?
इधर आपका कॉन्ट्रैक्ट कब खत्म होता है?
तीन चार महीना उधर, फिर आराम.
आई शपथ.
खेती है क्या उधर? खेती है?
ओ भाई साहब,
कितना एकड़ है? कितना एकड़?
दस एकड़ तो रहेगा. ओ पैंतीस चाइला रे.
पैंतीस. क्या उगाते क्या उधर?
मैनेजर और एच आर, मैं अभी का अभी रिजाइन लेटर डाल रहा हूँ. उनकी कमेटी ज्वाइन कर रहा हूँ मैं अभी के अभी. पूरा महीने का सत्तर हजार. <laughs> Vacancy open.
हम दोनों भी उनके साथ जा रहे हैं.
एच आर एच आर को मेल डाल दो अभी के अभी. <laughs> समझ करो, यूट्यूब पे अपना वीडियो आएगा तो लाइक कमेंट शेयर करो.
ये यूट्यूबर है, यूट्यूबर है Omkar Aeer lifestyle.
अभी अभी लाइक कमेंट शेयर.
आपको मराठी नहीं समझता है ना, इसके लिए पर ना
नहीं नहीं नहीं, हिंदी भी है आपके लिए, हिंदी वर्जन भी लाएगा मैं.
सब्सक्राइब कर दो इसको.
सब्सक्राइब कर दो. हाँ क्या?
है ना, एंड्रॉइड मोबाइल है ना, ना जिधर घूमने जाते हैं ना उधर का वीडियो डालते हैं.
ये होता है.
हाँ,
अभी लास्ट टाइम इधर गए थे देवकुंड वाटरफॉल है, धबधबा, झरना है, झरना, बारिश का झरना जो अपना रहता है ना इधर. ये साइड, ये मडगांव साइड फर्स्ट टाइम जा रहा है.
यही फर्स्ट टाइम जा रहा है. अरे ये ना उसको गाँव ही नहीं है. ये बेचारा ये है अपना अनाथ है, अनाथ अनाथ, उसको गांव नहीं है.
अनाथ. अनाथ.
काका बोलने का टॉयलेट गया, कोई आया ना बैठने के लिए, बोलने का टॉयलेट गया,
तो उसको लेके आओ.
ये हम लोग का आदमी किधर है ये वाला?
टॉयलेट गया.
उधर लगा रहा है.
मागे रीलवर
इधर इधर चार्जिंग नहीं हो रहा है.
अरे वो इधर बैठा है और चार्जिंग उधर लगा है दूसरे के ऊपर.
अरे फोन गायब हो जाएगा उधर.
रुपये काढून आम्ही तिकीट काढली
तिकीट काढली
हा.
दोनशे रुपये देऊन.
आणि आम्हाला सोयी काय, चार्जिंगच्या सॉकेट मध्ये अर्थिंगच नाही.
आता इथे चार्जरचा सॉकेट आम्ही बघतोय तर चार्जरचा सॉकेटच चालत नाही.
अरे ही चुकी आहे ना महाराष्ट्र शासनची आहे, पण तेवढी चुकी आपल्या भावा भावाने अशी जागा पकडली की तिकडे ना
मी नाही पकडली, तुम्हीच पकडली ती. तूच आला, पराग नाही, परागच आला.
म्हणजे परागनी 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 पकडली,
मी तिकडे इथंच बसलेलो.
कारण तिथे चार्जिंगच होत नाही. आता आता कुठे जाणार? जे बसलेलं होतं ते गप्प होतं मला तर असं वाटतंय.
What is this
What is fucking nonsense Giri.
nonsense गिरी.
अकरा वाजत आले.
आता तर ते विटीवरनं सुटवली ती पण थांबली, म्हणजे मला वाटतंय.
पावणे अकरा.
आणि आम्हाला तर आता दोघं जण डेंजर मेंबर आहेत, त्यांच्यासोबत तर आम्ही तर पूर्ण वाटत लावून टाकले वाटतंय मडगाव पर्यंत.
वाट लावून मडगाव परत. आज आम्ही सावंतवाडीला नाही, मडगावला उतरणार.
त्यांनी पुरा कर दिया आज. पण आता फायनली जशी इंजिनला ताकद भेटली,
तिकडे गेलाय चार्जर शोधायला.
ताकद भेटली.
इंजिन
सेमी सेमी लाईट सोडले.
जसं इंजिनला पद्धतशीर ताकद भेटली, आता चार्जर गरम झालेले आहेत आमचे. आता काय टेन्शन नाही, मोबाईल फुल चार्ज करू आता. भाई बाय बाय. देखो भाई, शर्माओ मत, आते हैं क्या एड्रेस लेके रखो.
ऐ- ऐसे ही ये इसने ना दो जन को व्लॉग में लिया था, दो जन को मारा लोगों ने, पकड़ के मारा.
<laughs> अभी मस्त फेमस करेंगे आपको.
चिंब भी चले.
कोकण कन्या मांडवी एक्सप्रेस. तर गाईज आम्ही आता सकाळी उतरलो आहोत आणि फायनल आपण पोहोचलेलो आहोत सावंतवाडीला. आता इकडनं बस बघू, नाही तर ऑटो बघू आणि डायरेक्ट मामाकडे जाऊ. आमका काही डिस्काउंट नाही काका? अरे
कला डिस्काउंट देत नाही.
तर आमका रिक्षा आता भेटलेली असा, तर आम्ही आता जातो डायरेक्ट घरात. काका बरोबर ना? तर फायनली मामूजानकडे. ए आवाज काय करतोय? देऊ देऊ का देऊन? उठ आळशी, आजारी पडलीये.
आजारी पडली तुझ्यामुळे.
झोप झोप. अरे अंगावरती नको रे, शी रे, चाटू बिटू नको, आधी सांगतो.
बॉक्सी गो जा तो वो ओमी ओमी ओमी
ए, चुप मामा, ओमी घेणार.
ओमी ओमी बाबा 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 बॉक्सी बॉक्सी गो घे रे.
बस रे, बस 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 बस. हो हो, चाटू नको, आधीच सांगतो, मला आवडत नाही चाटलेलं.
घाबरतोय बा किती.
हे रोशन असलं असतं तर आता चाटू नको रे.
माझ्याकडे आला.
आला मगातपासून माझ्याकडे येत होता आता.
घे पाहिजे ना मार घे. हा शांत आता का डरपोक चला आम्हाला घाबरवतो, बरं झालं.
बस बस, नाही नाही नाही.
तो गाइस हम अभी स्पेशल चिकन और मटन बनाने जा रहे हो और आपका स्वागत है संजा मामास के किचन में. और इधर अभी सब ला के रखा है हम लोग ने बाजार से. चॉपिंग चालू है अभी. देख मामा और भांजा फुल किचन में जान चान लगाएंगे और सबको खाने के लिए पेश करेंगे स्पेशल डिशेस.
मला मदत करतायत पोरा. आणि एक पोरगा आहे आमच्याकडे, पूर्ण ट्रेनमध्ये पण झोपलाय आणि इकडे पण झोपलाय, खुर्चीवर झोपलाय, काही शुद्धच नाही फुल. किचन किंग ओमी.
तर गाईज, आता आपलं ग्रेव्ही रेडी झालेली आहे मस्त. आपण मॅरिनेट पण करून ठेवलं आहे चिकन आणि मटन. आणि आता हे आता
कांद्याला मस्तपैकी ऑइल फ्राय होतोय कांदा, लिंबू.
आणि आता हे शिजायला जाईल आणि थोड्याच वेळामध्ये आपला चिकन और मटन रेडी हो जाएगा.
मामाने केले चिकनची तयारी. चिकन पण आता मॅरिनेट करायला ठेवणार. तो अभी फॉक्सी को खाना देने का टाइम आ गया. हा फक्त बिर्याणी खातो. आज आम्ही त्याला मच्छी देतोय, मच्छी.
कढीची मच्छी बघ कसली मच्छी.
भूक लागले तुला? भूक लागले? हा अरे वा, मामाचा लाडका फॉक्सी मच्छी खातोय. आज हा पहिल्यांदा पिंक कलरचा नारळ बघितलाय, आतना पिंक असतो.
ती घरी ना काम करणारा बघा, अण्णा इथे काम करतोय. अण्णा बघतात ना ब्लॉग. बघा, इथे आता आपलं खोबरं कापतोय पराग आणि एका बाजूला मटन रेडी और फिर बाद में हम आएंगे अपने
हो, ती असणार.
हा.
चिकन के ऊपर. ये बा, जाना, आराम कर जा.
नाही.
चॉक्सलाईन दे त्याला, चॉक्सलाईन दे.
डन डन डन. अरे मर.
हा, लय लय मस्ती सुचवती त्याला, लय मस्ती सुचवती. हम्म? चुप चुप चुप, साधं चाटला. नको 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 नको, राहून दे. कोथिंबीर टाकलेलं आहे आणि आपलं मटण आता रेडी झालेलं आहे.